साळंकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान. परी ते न कळे या मूढा येईल कळो भोग पुढा. आचरता कर्म भरे पोट राहे धर्म सत्या देव साहे ऐसे करुणिया पाहे. अन्न मान धन हे तो प्रारब्धा आधीन तुका म्हणे सोसे दुःख आता पुढे नासे. मुलीचे साळंकृत कन्यादान हे पृथ्वीदाना इतके महत्त्वाचे पुण्य आहे. या मूर्खाला मुलीच्या म्हणजेच मुलीच्या बापाला कन्येचा हुंडा घेऊन होणारे पाप आज कळत नसले तरी पण पुढे ते भाग पाप भोगताना कळते. धर्माचरणामुळे पोटही भरते आणि धर्मही घडतो. सत्याने वागणाऱ्या मनुष्यास देवही सहाय्य करतो, याचा अनुभव तुम्ही घ्यावा. अन्न, धन, मान, सन्मान प्रत्येकाला त्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे मिळतो. तुकाराम महाराज म्हणतात की कोणतीही अभिलाषा दुःखदायक आहे, त्याचा शेवटही दुःखकारच दुःखकारकच आहे.